सर्व शिवभक्तांना जय शिवराय. आज आपण घनगड आणि तैलबैला या किल्ल्यांचे प्रवास वर्णन या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. घनगड हा किल्ला मुळशी तालुक्यातील एकोले या गावामध्ये आहे. किल्ला चढाईच्या सुरुवातीलाच आपल्याला गणेश्वर महादेव मंदिरामध्ये पुरातन असे एक शिवलिंग पाहायला मिळते. गर्द झाडीमध्ये असलेल्या या गणेश्वर महादेव मंदिराच्या बाहेर आपल्याला एक भग्नावस्थेमधला नंदी पाहायला मिळतो. या मंदिराच्या आवारात आपल्याला विरघळींचे स्मारक पाहायला मिळते. तसेच त्या विरघळी कशा पाहाव्यात याबद्दलचा फलक तेथे लावण्यात आलेला आहे. पुढे झाडी भरल्या वाटेमध्ये आपल्याला वेताळाचे मंदिर दिसते. पुढील वाटेवर आपल्याला किल्ल्याची माहिती देणारा फलक पाहायला मिळतो. तिथेच उजव्या बाजूला गारजाई देवीचे मंदिर आहे. मंदिराच्या आवारामध्ये दोन दीपमाळी सुद्धा आहेत. हा किल्ला पुण्यापासून 84 किलोमीटर अंतरावर आहे. या किल्ल्यावर येण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक मार्ग ताम्हिणी घाटातून आहे आणि दुसरा मार्ग लोणावळ्यावरून येतो. या ठिकाणी सार्वजनिक वाहनांची कमतरता असल्यामुळे आपल्याला स्वतःच्या वाहनानेच येथे यावे लागते. पुढे गेल्यावर आपल्याला मारखिंडीकडे जाणाऱ्या पायऱ्या पाहायला मिळतात. मारठाण्याचा डोंगर आणि घनगड किल्ला यामध्ये असलेली ही मारखिंड. मारखिंडीपासून उजवीकडे एक वाट जाते. त्या वाटेमध्ये घसारा जास्त असल्यामुळे तिथे जपून जावे लागते. ती वाट आपल्याला एका गुहेकडे घेऊन जाते. दरवाजातून पुढे वरती गेल्यावर आपल्याला एक भली मोठी गुहा पाहायला मिळते. गुहेच्या उजव्या बाजूला गेल्यावर जिथे कातळकडा निसटून खाली पडलेला आहे त्या कड्याच्या खाली एक आपल्याला देवीची मूर्ती पाहायला मिळते.
किल्ल्याच्या वरच्या बाजूला जाण्यासाठी वाट अवघड असल्यामुळे तिथे एक लोखंडी शिडी बसवण्यात आलेली आहे. त्या लोखंडी शिडीवरून वरती आल्यावर आपल्याला समोरच एक पिण्याचे पाण्याचे टाके पाहायला मिळते. ते पाणी स्वच्छ असल्यामुळे आपण ते पाणी पिऊ शकतो. त्या पाण्याच्या टाकीच्या डावीकडे गेल्यानंतर आपल्याला अजून 3 पाण्याच्या टाकी पाहायला मिळतात. तेथूनच पुढे वर जाण्यासाठी रस्ता आहे. इथून पुढे वरती जाणारी वाट अवघड असल्यामुळे तिथे दोरी लावलेली आहे. त्या दोरीच्या साहाय्याने आपण वर जाऊ शकतो. या किल्ल्याच्या सर्वोच्च भागामध्ये दक्षिण बाजूला आपल्याला एक बुरुज पाहायला मिळतो. या किल्ल्याच्या वरच्या बाजूवरून आपल्याला खाडसामय लेणी असलेले केवणीचे पठार, सुधागड आणि तैलबैला तसेच सुधागडच्या मागच्या बाजूस सरसगडही पाहायला मिळतो. घनगड किल्ला पूर्ण पाहिल्यानंतर आम्ही तैलबैला किल्ला पाहण्यासाठी निघालो. भांबुर्डेपासून लोणावळ्याकडे जाण्याच्या वाटेवर आपल्याला तैलबैला गावाच्या नावाची पाटी दिसते. तैलबैलाच्या मध्ये असलेल्या खिंडीमधून आपल्याला कोकणचा परिसर दिसतो. दोन्ही कातळकड्यांच्या मध्ये एक मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये एक गार पाण्याची टाकीसुद्धा आहे. ते पाणी आपण पिऊ शकतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.